आज पिंपळेश्वर मंदिर या ठिकाणी पिंपळवंडी गावामध्ये सन्माननीय आशाताई बुचके यांच्या प्रयत्नातून आणि नितीनजी काकडे यांच्या आग्रहाखातर पिंपळवंडी गावामध्ये जवळजवळ ब्याऐंशी लाखाची कामं मंजूर झाली, ब्याण्णव लाखाची कामं मंजूर झाली आणि त्यानिमित्तानं त्याची भूमिपूजन उद्घाटन करण्यासाठी सन्माननीय आशाताई बुचके या ठिकाणी आल्यात. संतोष मामांनी भाषण केलंय, मगाशी सगळ्यांचाच उल्लेख झालाय. सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत, सगळे काकडे मळ्यातील ग्रामस्थ सर्व आहात. खरं तर हे मंदिर पिंपळवंडी गावचं आहे, परंतु त्याचे पूर्वीपासून व्यवस्थापन काकडे मंडळाचं दिल्यामुळं खरं तर काकडे मंडळ जास्त संख्येने या ठिकाणी उपस्थित असतं आणि त्यांनीच खरं तर या भागामध्ये जो काही विकास असेल, जी कामं करायची, एक दहा पंधरा वर्षापासून बाळासाहेब काकडे, रमण शेठ काकडे अध्यक्ष असल्यापासून इथे वेगवेगळी कामं झाली. खरं तर मला पूर्वीचा इथला मंदिराचा परिसर आठवतोय. अतिशय निर्जन अशा ठिकाणी थोडीशी वेगळ्या पंथाची लोक इथे फक्त दुपारी यायची आणि कोणाचं लक्ष नसायचं. पण जेव्हापासून काकडे मंडळाने ही कामं सुरू केली तेव्हापासून खरं तर इथं बराचसा विकास झालाय. सर्वच पक्षाच्या नेत्यांनी खरं तर ताई तुम्ही देत आहे, परवा दिवशी इथं अतुल शेठ येऊन गेले, त्यांनी सुद्धा काही निधी दिलाय. आमच्या गावचे शरददादा माजी आमदार आहेत, त्यांनी सुद्धा पूर्वी निधी दिला, वल्लभ शेट्टी काही वेळा निधी दिलाय. आपण खरं तर जिल्हा परिषद सदस्यच आहात, एवढं करून सुद्धा आपण तालुक्यामध्ये एवढा मोठा निधी सगळीकडे देत आहे प्रत्येक गावामध्ये. मला आठवते मागच्या आमदारकीच्या निवडणुकीच्या अगोदर पिंपळवंडी गावाला कचरा गाडीसाठी तुम्ही ट्रॅक्टर दिलेला आहे, ट्रॉली आणि ट्रॅक्टर तुम्ही पुरवलाय. मला कालेकरवाडीमध्ये एक बंधारा तुम्ही त्यावेळेला दिला होता. सगळ्या परिसरामध्ये म्हणजे हे गाव कसं तर वल्लभ शेठला मानणारं गाव, नंतर शरदराव सोनवणे इथं आमदार झाले, ताई जिल्हा परिषद सदस्य, त्यांचा पश्चिम भागातला मतदारसंघ किंवा नारायणगावच्या त्या सदस्य, परंतु पिंपळवंडी गावात सुद्धा निधी द्यायचं औदार्य जे दाखवतात त्यांच्याबद्दल खरं तर मनापासून कौतुक आहे, तुमचं अभिनंदन आहे. भविष्यामध्ये तुमच्या मनामध्ये ज्या ज्या इच्छा असतील त्या बाळासाहेबांनी मगाशी मी येताना ऐकलंय त्याप्रमाणे पिंपळेश्वर तुम्हाला त्याप्रमाणे यश देवो एवढंच या ठिकाणी थांबतो. तुम्ही गावामध्ये एवढा मोठा निधी दिला, तुमचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.